Welcome to New Perfect Study Center. खूप विद्यार्थी प्रतीक्षेत होते. सहाय्यक संचालक संशोधन अधिकारी प्रकल्प अधिकारी गट अ इतर मागास बहुजन कल्याण विभाग याचा जो काही सिलेबस आहे तो सिलेबस आता आयोगाने अपडेट केलेला आहे आणि हा जो सिलेबस आहे तो सविस्तर आपण या PDFच्या माध्यमातून बघणार आहात. तर हा जो सिलेबस आहे ग्रुप एचा आहे, सहाय्यक संशोधन अधिकारी प्रकल्प अधिकारी गट अ इतर मागास बहुजन कल्याण विभाग 2017मध्ये स्थापन झालेला हा विभाग आहे. Assistant Director, Research Officer, Project Officer, Group A, Other Backward Bahujan Welfare Department. तर यांची जी परीक्षा पद्धती आहे ते कशा प्रकारची आहे ते आपल्याला बघून घ्यायचे आहे. ग्रुप ए लेखी परीक्षा राहणार आहे 200 गुणांची, मुलाखत 50 गुण, मुलाखतीमध्ये 50 गुण. आणि परीक्षा योजना कशा प्रकारची आहे ते आपल्याला पाहायची आहे. विषय व संकेतांक आहे मराठी, इंग्रजी, इंग्रजी माध्यम आणि समाज कल्याण व समाज कल्याण प्रशासन इत्यादी ज्ञानावर आधारित मराठी व इंग्रजी दोन्ही लँग्वेजमध्ये मीन्स बायलँग्वेज हा पेपर असणार आहे. प्रश्नसंख्या असणार आहे 100 आणि गुण असणार आहे 200. कालावधी राहणार आहे 1 तास. दर्जा राहणार आहे 12वी पदवी, मराठीचा 12वीपर्यंत आणि इंग्रजी विषयाचा पदवीपर्यंत. आणि समाज कल्याण व समाज प्रशासन हा जो अभ्यासक्रम आहे सोशल वर्कशी रिलेटेड, याचा जो राहणार आहे दर्जा तो पदवीपर्यंतचा राहणार आहे. आणि प्रश्नपत्रिकेचं जे स्वरूप आहे ते वस्तुनिष्ठ बहुपर्यायी मीन्स ऑब्जेक्टिव्ह बेस. नकारात्मक गुणदान पद्धती समजून घ्यायची आहे. प्रत्येक चुकीच्या उत्तराकरिता 25% किंवा 1/4 एवढे गुण एकूण गुणांमधून वजा कमी करण्यात येतील. एखाद्या प्रश्नाची एकापेक्षा अधिक उत्तरे दिली असल्यास अथवा ज्या उमेदवाराने उत्तरपत्रिकेत पूर्ण वर्तुळ चिन्हांकित केले नसेल अशा प्रश्नाचे उत्तर चुकीचे समजण्यात येऊन त्या प्रश्नाच्या उत्तराकरिता 25% किंवा 1/4 एवढे गुण एकूण गुणांमधून वजा कमी करण्यात येतील. वरीलप्रमाणे कार्यपद्धतीचा अवलंब करताना एकूण अंतिम गुणांची बेरीज अपूर्णांकात आली तरीही ती अपूर्णांकातच राहील व पुढील कार्यवाही त्यांच्या आधारे करण्यात येईल. एखाद्या प्रश्नाचे उत्तर अनुत्तरित असेल तर अशा प्रकरणी नकारात्मक गुणांची पद्धत लागू असणार नाही. अंतिम गुणवत्ता यादी ही वस्तुनिष्ठ परीक्षेतील व मुलाखतीतील एकत्रित गुणांवर आधारित राहणार आहे. जे अंतिम गुणवत्ता यादी होणार आहे ती मुलाखतीतील गुण आणि जे वस्तुनिष्ठ परीक्षेतील जे काही गुण आहेत ते मिळाले त्याच्यावरती मेरिट लिस्ट राहणार आहे. मराठी, इंग्रजी, समाज कल्याण व समाज कल्याण प्रशासन इत्यादी ज्ञानावर आधारित व विषयांमध्ये खालील घटक व उपघटकांचा समावेश असणार आहे.
तर प्रथमतः याच्यामध्ये जो पहिला सब्जेक्ट आहे तो आहे मराठी. मराठीमध्ये तुम्ही मराठी व्याकरण मोरा वाळंबे किंवा बाळासाहेब शिंदेंचं बुक्स तुम्ही यूज करू शकता. संपूर्ण मराठी व्याकरण त्याच्यामध्ये करायचं आहे. सर्वसामान्य शब्दसंग्रह राहणार आहे. वाक्यरचना, व्याकरण, म्हणी व वाक्प्रचार यांचा अर्थ आणि उपयोग इत्यादी. नंतर सेकंडमध्ये आहे इंग्रजी. याच्यामध्ये common vocabulary, sentence structure, grammar, use of idioms and phrases and their meanings etcetera. हे पण तुम्हाला व्यवस्थितरित्या जे काही इंग्लिशचं ग्रामर आहे ते व्यवस्थितरित्या करून घ्यायचं आहे. बेस्ट बुक राहणारं तुम्हाला बाळासाहेब शिंदे, आणखी जे MJ Shaikh वगैरे आहेत ते तुम्ही यूज करू शकता. आणखी जो पदाशी रिलेटेड जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रमसुद्धा आपल्याला बघून घ्यायचा आहे. तर समाज कल्याण अध्ययन आहे, त्याच्यामध्ये समाजकार्याचा इतिहास व तत्त्वज्ञान, समाजकार्याच्या पद्धती, समाजकार्याची मूल्ये व तत्त्वे, समाजकार्याची क्षेत्रे, भारतातील समाजकार्याचे प्रशिक्षण. नंतर आहे 4 मानवी अभिवृद्धी व व्यक्तिमत्व विकास, निवासी संस्थातील विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास, दिव्यांग व्यक्तींचा व्यक्तिमत्व विकास. यामध्ये तुम्ही जो मानवाधिकारचा युनिक अकॅडमीचं बुक्स निघालेलं आहे ते तुम्ही यूज करू शकता. 5 समाज कल्याण प्रशासन, दुर्बल घटकांचे कल्याण, स्वयंसेवी संस्था मीन्स NGO, प्रकार व व्यवस्थापन, निवासी संस्था व्यवस्थापन, दिव्यांग कल्याण, ज्येष्ठ नागरिकांचे कल्याण, व्यसनमुक्ती. याच्यामध्ये जो सिलेबस सेटसाठी आहे तोच सिलेबस याच्यामध्ये सुद्धा लागू होणार आहे MSWचा. भारतीय सामाजिक समस्या, कारणे व उपाय, मागासवर्गीयांच्या समस्या व उपाय, शेतकरी, भूमिहीन शेतमजूर, स्थलांतर शेतमजूर, विशेषतः ऊसतोड कामगार यांच्या समस्या व उपाय, महिलांच्या समस्या, सर्वांगीण विकास व सुरक्षितता, महिला सक्षमीकरण, शहरीकरण व बकाल वस्त्या, सफाई कामगारांच्या समस्या व उपाय, असंघटित कामगारांच्या समस्या व उपाय, तृतीयपंथी यांच्या समस्या व उपाय, समाजकार्याच्या संबंधित समाजशास्त्र, अर्थशास्त्र व कायदे, दुर्बल घटकांसाठी सामाजिक सुरक्षितता कायदे, महिला, ज्येष्ठ नागरिक, अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती, दिव्यांग व्यक्ती, अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती प्रतिबंध कायदा 1989 व सुधारित अधिनियम. तुम्हाला कायदे करून घ्यायचे आहेत व्यवस्थितरित्या. आई वडील व ज्येष्ठ नागरिकांच्या चरितार्थ व कल्याणासाठी अधिनियम 2007, 2010. 8 मूलभूत संशोधन ज्ञान, संशोधनाचे प्रकार, संशोधनाची प्रक्रिया, संशोधन आराखडा. जे रिसर्चचा जो विषय आहे तो तुम्ही व्यवस्थितरित्या करून घ्यायचा आहे. त्यानंतर सामान्य अध्ययनमध्ये तुम्हाला काय काय विचारण्यात येणार आहे, मीन्स GS, आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास, ग्रामीण समाज जीवन, बलुतेदारी पद्धत, जातीव्यवस्था व जातीव्यवस्थेचा समाजावर होणारा परिणाम, जमीन धारणामधील असमानता, विविध पद्धती, जमीनदारी, रयतवारी, महालवारी, खोती पद्धत, स्वतंत्र भारतातील जमीन मालकी सुधारणा उपक्रम, भूदान चळवळ व ग्रामदान चळवळ, समाज सुधारकांचे कार्य. नंतर आहे 10 नंबरचा भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा भूगोल, हवामान बदल, कारणे, परिणाम व उपाय, नैसर्गिक व मानवनिर्मित आपत्तीचे परिणाम व व्यवस्थापन. 11 भारतीय राज्यव्यवस्था, कल्याणकारी राज्य, भारतीय राज्यघटना विशेषतः राज्यघटनेची प्रास्ताविका, मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्त्वे व मूलभूत कर्तव्ये, राज्यघटनेचा इतिहास, लोकशाहीची संकल्पना, प्रकार व भारतातील लोकशाही, राज्य प्रशासन व स्थानिक प्रशासन, ग्रामीण तसेच शहरी यांची रचना, अधिकार व कार्य, पंचायत राज सत्तेचे विकेंद्रीकरण, 73वी व 74वी घटना दुरुस्ती, 73वी घटना दुरुस्ती 1973 1993मध्ये झालेली आहे. पेसा कायदा, वन हक्क अधिनियम 2006, मान्य सर्वोच्च न्यायालयाचे न्याय निर्णय, इंदिरा सहानी विरुद्ध केंद्र शासन, माधुरी पाटील विरुद्ध अपर आयुक्त आदिवासी विकास. हे जे काही कायदे आहेत किंवा वाद आहेत, लवाद आहेत, ह्याचा तुम्हाला अभ्यास असणे अत्यावश्यक आहे. नंतर 12 नंबरचा राष्ट्रीय मानव अधिकार आयोग व राज्य मानव अधिकार आयोग, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग, राज्य अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती आयोग, राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोग, राष्ट्रीय महिला आयोग, राज्य महिला आयोग, माहिती आयोग, राज्य मागासवर्ग आयोग. हे जे काही आयोग आहेत हे संपूर्ण तुम्हाला करून घ्यायचे आहेत. आपण एक एक आयोग आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकणार आहोत. त्याचप्रमाणे 13 नंबर आहे भारतीय अर्थव्यवस्था, आर्थिक विकास व नियोजन. आता आर्थिक विकास कशा प्रकारचा आहे आणि त्याचं नियोजन कशा प्रकारे करण्यात येते, मीन्स इथं इकॉनॉमी विचारलेला आहे. नीती आयोग, नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत, नीती आयोग केव्हा स्थापन झाला आहे, त्याच्याबद्दलची माहिती परिपूर्ण तुम्हाला असणे आवश्यक आहे. राष्ट्रीय विकास परिषद, पंचवार्षिक योजनांचा इतिहास, ज्या काही पंचवार्षिक योजना आहेत त्या योजनांचा पूर्ण अभ्यास आपल्याला इथं करायचा आहे. अर्थशास्त्रामध्ये सूक्ष्म नियोजन, बेरोजगारी, कौशल्य विकास व स्वयंरोजगार. 14 सामान्य विज्ञान, आरोग्य व पोषक आहार, हेल्थ अँड न्यूट्रिशन, जे तुम्हाला सायन्स आहे त्या सायन्समधलं सर्व तुम्हाला करून घ्यायचं आहे. पर्यावरणपूरक घरे, मूलभूत संगणक तंत्रज्ञान, ITमध्ये जे काही इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आहे संगणकाचं तुम्हाला करून घ्यायचं आहे. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय चालू घडामोडीसुद्धा करून घ्यायचे आहेत. आणि 15 नंबरचा जो टॉपिक आहे बुद्धिमत्ता चाचणी. आता बुद्धिमत्ता चाचणीचे जे काही विषय आहेत ते तुम्ही करून घेऊ शकता. आपल्याला जे मेन सब्जेक्ट जर इथं म्हटलं तर मराठी, इंग्रजी आहे, समाज कल्याण अध्ययन, किंवा मानवी अभिवृद्धी, व्यक्तिमत्व विकास, समाज कल्याण प्रशासन, भारतीय सामाजिक समस्या, कारणे व उपाय, हे जे विषय आहेत हे सोशल वर्कशी रिलेटेड आहेत. आणि GSचे जे आहेत, आता तुम्ही राज्यसेवा किंवा गट ब क कंबाईन हे तुम्ही याचा अभ्यास करतच आहात, त्याच्याचबरोबर हा सुद्धा अभ्यास तुमचा व्यवस्थितरित्या होतो. तर अशा प्रकारे आपण जो सिलेबस आहे सहाय्यक संचालक संशोधन अधिकारी प्रकल्प अधिकारी गट अ चा परिपूर्ण बघितलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.